जगातील जी डी पीच्या तुलनेत सर्वाधिक कर्ज असणारे पाच देश कोणते? चला बघूयात. नंबर एक, जपान. जपानचे कर्ज त्याच्या जी डी पीच्या दोनशे चौसष्ट टक्के आहे. कोविड महामारी आणि वृद्धत्वाकडे झुकणारी लोकसंख्या यामुळे हे प्रमाण वाढले आहे. नंबर दोन, व्हेनेझुएला. व्हेनेझुएलाचे कर्ज जी डी पीच्या दोनशे एक्केचाळीस टक्के आहे. अत्याधिक सरकारी खर्च आणि चलन छपाईमुळे आर्थिक संकट निर्माण झाले आहे. नंबर तीन, सुडान. सुडानचे कर्ज जी डी पीच्या एकशे शहाऐंशी टक्के आहे. एकोणीसशे पन्नासपासून तीन गृहयुद्धांमुळे देशाच्या कर्जात मोठी वाढ झाली आहे. ग्रीस. ग्रीसचे कर्ज जी डी पीच्या एकशे त्र्याहत्तर टक्के आहे. दोन हजार नऊ पासून सुरू असलेल्या आर्थिक संकटामुळे हे प्रमाण वाढले आहे, परंतु आता ते कमी होत आहे. नंबर पाच, सिंगापूर. सिंगापूरचे कर्ज जी डी पीच्या एकशे अडुसष्ट टक्के आहे. तथापि सिंगापूरचे बाह्य कर्ज मुख्यतः विदेशी बँक आणि ठेवीदारांच्या कमर्शियल बँकांमध्ये ठेवलेल्या ठेवीच्या स्वरूपात आहे, त्यामुळे त्याचे निव्वळ कर्ज शून्य आहे.